नमस्कार, आपण पाहत आहात आज मराठी. आष्टी शहराच्या मुर्शदपूर भागातील नगरबीड हायवेलगत कमानीसमोरील पिंपरी आष्टी रस्त्यावर मोठा खड्डा पडल्याने नागरिकांचे प्रचंड हाल गेल्या काही दिवसापासून होत आहेत. पावसामुळे खड्ड्यात पाणी साचून वाहतूक पूर्णपणे विस्कळीत होत होती. आज मराठीने हा मुद्दा मांडल्यानंतर ग्रामपंचायत निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार गणेश पोकळे यांनी पुढाकार घेत गुरुवारी सायंकाळी जेसीबीच्या मदतीने खड्डा बुजवलाय. यामुळे नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे, परंतु कायमस्वरूपी इथे उपाययोजना होणं गरजेचं आहे. मुर्शदपूर भागात नाल्यांचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पाणी रस्त्यावर येत आहे. आमदार सुरेश धस यांनी लक्ष घालून मुर्शदपूर भागाचा नाल्याचा कायमस्वरूपी प्रश्न सोडावा अशी मागणी मुर्शदपूरचे नागरिक करत आहेत. मागील काही दिवसापासूनची ही समस्या आवासून उभा आहे, परंतु याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. अशाच बातम्या पाहण्यासाठी आज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.